डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे लोकसभा निवडणुकीपासून उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. लोकसभा निवडणुकीत ते ठाकरेंच्या पक्षाकडून उभे राहिले आणि पडले. मात्र आता चंद्रहार पाटलांच्या मनात नेमकं चाललंय काय असा सवाल महाराष्ट्राला पडलाय. कारण उदय सामंत यांच्याशी त्यांची जवळीक वाढली आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे उदय सामंत यांनी चंद्रहार पाटलांना जाहीर सभेत खुली ऑफर दिली आहे. त्यामुळे चंद्रहार पाटील उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देणार का अशी चर्चा रंगली. पाहूयात.
उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा धक्का बसणार. चंद्रहार पाटील शिंदेंच्या शिवसेनेत जाणार? राजकीय मैदानात ठाकरेंना शिंदेंचा धोबी पछाड.
चंद्रहारला देखील मी विनंती करतो की आता जसा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये हार घातलात तसं तुमच्या गळ्यामध्ये हार घालण्याची संधी eknath shinde साहेबांना कधी देणार आहेत?
उदय सामंत काय म्हणतायत नीट ऐका, हवं तर पुन्हा ऐका.
चंद्रहारला देखील मी विनंती करतो की आता जसा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये हार घातलात तसं तुमच्या गळ्यामध्ये हार घालण्याची संधी eknath shinde साहेबांना कधी देणार आहेत?
उदय सामंत ज्यांच्याबद्दल बोलतायत ते आहेत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. पैलवान म्हणून चंद्रहार पाटलांची ओळख आहेच, पण त्यांची दुसरी एक ओळख आहे ठाकरेंच्या शिवसेनेचे सांगलीचे बडे नेते. महाविकास आघाडीत काँग्रेसची नाराजी डावलून ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं होतं. तिथे त्यांचा पराभव झाला. मात्र आता चंद्रहार पाटील पुन्हा नव्याने चर्चेत आलेत आणि ती चर्चा आहे चंद्रहार पाटील उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाणार का याची. गेल्या काही दिवसात चंद्रहार पाटील यांनी उदय सामंत यांची अनेकदा भेट घेतली, त्यावरून या चर्चांना उधाण आलंय. आता तर या चर्चांना बळ मिळेल असं वक्तव्य खुद्द उदय सामंत यांनी जाहीर सभेत केलंय. पहा उदय सामंत काय म्हणालेत.
चंद्रहारला देखील मी विनंती करतो की आता जसा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये हार घातलात तसं तुमच्या गळ्यामध्ये हार घालण्याची संधी eknath shinde साहेबांना कधी देणार आहेत? आता आम्ही आपले फक्त तुमच्याकडनं हार घेतोय आणि आम्ही तुमच्या गळ्यात कधी हार घालायचं हेच आम्हाला कळत नाही. तर त्याच्यामुळे तो देखील निर्णय लवकरात लवकर चंद्रहारजी घेतील. तिथं ताकदवान लोक असतात शिंदे साहेबांसारखी, तिथं चंद्रहारसारखी ताकदवान लोक जर आली तर दोन पेलवान मिळून खऱ्या पेलवानांसाठी नक्की चांगला आंतरराष्ट्रीय स्तरावरचा आखाडा निर्माण करू शकेल.
सध्या ज्यांची चर्चा जोरात सुरू आहे ते चंद्रहार पाटील नेमके आहेत कोण तेही एकदा पहा. चंद्रहार पाटील सांगलीतील नावाजलेले पैलवान, डबल महाराष्ट्र केसरी गदेवर नाव कोरलं. लोकसभेला पाटलांच्या उमेदवारीला काँग्रेसचा विरोध, विरोध डावलून ठाकरेंनी पाटलांना उमेदवारी दिली. पाटलांना उमेदवारी दिल्याने विशाल पाटलांची बंडखोरी, अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचा विजय. चंद्रहार पाटील यांना केवळ 55,000 मतं मिळाली. एकीकडे उदय सामंत यांनी चंद्रहार पाटील यांना पक्षात येण्याची खुली ऑफर दिलेली असताना किशोरी पेडणेकर यांनी मात्र वेगळाच कयास काढलाय.
कसे मागे लागतायत ते बघा. मी काय सांगू, जाणाऱ्याला काय माहिती आहे ते त्याला माहिती, मागे लागणाऱ्यांना माहिती. त्यांनी तर लोकांसमोर सांगितलं मी हार घातला, आता चंद्रहार हारला, शिंदे साहेब कधी हार घालता, हे मागे लागण्याचं लक्षण आहे. त्याच्यामुळे आम्ही काय बोलावं.
चंद्रहार पाटील हे सांगलीसह महाराष्ट्रातील अनेक भागात कुस्त्यांच्या भव्य स्पर्धा आयोजित करत असतात. महाराष्ट्रातील अनेक पैलवानांमध्ये चंद्रहार पाटलांना मानाचं स्थान आहे. अनेक सामाजिक कार्यांमध्ये त्यांचा सहभाग असतो आणि अनेक विषयांवर ते आंदोलनही करत असतात. लोकसभा निवडणुकीपासून ते राजकीय मैदानात ठाकरेंच्या शिवसेनेकडून शड्डू ठोकतायत. मात्र आता उदय सामंत यांच्या खुल्या ऑफरनंतर ते शिंदेसोबत जाऊन ठाकरेंविरोधात दंड थोपाटणार का याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.